आणि माननीय गडकरी साहेबांना विनंती करते, त्यांनी दोन शब्द आपल्याशी बोलावे. आधी आदरणीय देवेंद्रजी यांना विनंती.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि ज्यांच्यामुळे हा अतिशय चांगला अंडरपास आपल्याला पाहायला मिळतोय ते केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आशिषजी जयस्वाल, इंद्रनीलजी नाईक, कृपालजी तुमाने, अभिजितजी चौधरी, श्रावणजी हर्डीकर, अविनाशजी ठाकरे, रितेशजी गावंडे, आपल्या नगरसेविका तेलगोटेताई, विशाखाताई मोहोड, जयश्रीताई वाडीभस्मे, वनिताताई दांडेकर, नागेशजी मानकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मनीष नगर चा जो काही कनेक्टिव्हिटीचा विषय आहे हा गेले 15-20 वर्ष, 25 वर्ष सातत्याने आपल्या सगळ्यांना सतावतोय. त्यातून एक मार्ग काढण्याकरता मागच्या काळामध्ये आपण एक फ्लायओव्हर केला, पण त्यांनी देखील मनीष नगरची कनेक्टिव्हिटी ही पूर्णपणे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाही आणि म्हणून मग माननीय नितीनजींच्या संकल्पनेतून ही दुसरी कनेक्टिव्हिटी आपण आता या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतला. अतिशय चॅलेंजिंग अशा प्रकारचं हे काम होतं, पण मला असं वाटतं की महामेट्रोनी आणि आपल्या जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे आणि आता लवकरच एक तिसरी कनेक्टिव्हिटी देखील आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो आहोत की ज्यातनं हा सगळा जो वाढता आपला परिसर आहे या परिसराला निश्चितपणे एक सीमलेस अशा प्रकारची 12 महिने कनेक्टिव्हिटी, म्हणजे पावसाळ्यात आपल्याला माहिती आहे काही अडचणी तयार होतात, त्या अडचणी होणार नाहीत अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण या ठिकाणी सुरू करतो. मी आज जास्त वेळ बोलणार नाही कारण गडकरी साहेबांना आणि मला लॉ कॉलेजच्या कार्यक्रमात पुढे जायचं आहे, पण आपल्या दक्षिण पश्चिम नागपूरच्या जनतेच्या वतीनं मी माननीय गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
माननीय गडकरी साहेबांना विनंती.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, मंचावर उपस्थित सर्व मंत्रीगण, आपले सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आता देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे आपण पहिला एक अंडरपास बनवला, पण त्यांनी काही पूर्ण समस्या सुटली नाही. पण या ठिकाणी ज्यावेळी कसा कुठून मार्ग काढायचा असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला, शेवटी मी पण गोंधळात पडलो की कुठून केला पाहिजे. तेव्हा या साईटचं सिलेक्शन हे या क्षेत्रातले आमदार म्हणून देवेंद्रजींनी केलं आणि त्यांनी सांगितलं की इथून केल्यावर हा मार्ग निघेल. त्याप्रमाणे हा मार्ग निघाला. मला अतिशय आनंद आहे की मनीष नगरचे रस्ते खूप लहान आहेत आणि त्यातही अनेक लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे, फुटपाथ काही नाही आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी याच्यातून थोडी बहुत सुविधा मिळणार आहे. मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना की त्यांनी तिसराही पण एक पूल मंजूर केलेला आहे. डायरेक्ट रेडिसन हॉटेल समोर उतरणारा जो आरओबी आहे त्याच्या तिथे जी क्रिकेटची अकॅडमी आहे त्याच्या बाजूनी उतरणारा, त्याचंही पण आता PWD मध्ये मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे मनीष नगरला आता रेल्वे क्रॉसिंगमुळे इकडे येण्याकरता सोयीचं होणार आहे. 170 रेल्वे या ठिकाणून जातात, त्यामुळे फाटकही गैरसोयीचं होतं. त्यामुळे या सर्व भागातल्या लोकांना आज याच्यामुळे जी सुविधा प्राप्त झाली, ही जनता, तुमचा खासदार मी आहे आणि आमदार देवेंद्रजी आहेत, त्यामुळे आमच्या दोघांच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांची समस्या सुटलेली आहे. याबद्दल इथल्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रणजित खडक्कार यांनी पुशबॅक टेक्नॉलॉजीमध्ये एक्सपर्टाईज हासिल केलेला आहे आणि त्यांनी स्वतः आपल्या इथे लोखंडे पूल जो आहे आपला कॉटन मार्केटचा, तिथेही पण अंडरपास केला, इथेही पण केला आणि मेट्रोनी या मेट्रोला एक काम दिलं होतं. मला अतिशय आनंद आहे की उत्तम काम त्यांनी केलं, याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि इथल्या जनतेचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.